सर्वप्रथम सगळ्यांना नैसर्गिक नमस्कार. गेल्या 22 वर्षापासून नैसर्गिक हा शब्द खूप अंगवळणी पडल्यामुळं कदाचित आला असेल हा शब्द माझ्या तोंडात. एक वातावरण हलकंफुलकं करण्याच्या निमित्ताने मी हे म्हटलं, पण माझ्या दृष्टीने ते खूप महत्त्वाचं आहे, कारण एवढ्या मोठ्या ज्येष्ठ मंडळीसमोर मी बोलणार आहे, मला थोडंसं दडपण आल्यासारखं होतं. जर अडखळले, कधी थांबले तर समजून घ्या, कारण मी पहिल्यांदाच बोलणार. आदरणीय व्यासपीठ आणि इथे उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळींना, माझ्यापेक्षा नक्कीच वडील असणाऱ्या सर्व मंडळींना माझा सादर प्रणाम. मी सौ मयुरा सुधीर ठोसर, राहणार सातारा परिसर, देवळाई रोड, छत्रपती संभाजीनगर. माझं अकॅडमिक शिक्षण आहे MCM, master of computer management आणि MA MCJ आणि diploma in yoga and naturopathy DYN. तर माझ्या दोन पदव्या मोठ्या आहेत, म्हणजे एक MCM म्हणजे मास्टर ऑफ कम्प्युटर मॅनेजमेंट ही संगणकाची पदवी आहे आणि MJ ही पत्रकारिता सामाजिक क्षेत्रातली पदवी. या दोन्ही पदव्या माझ्याकडे असूनही मी DYN yoga and naturopathy या क्षेत्रातल्या रसाहार या रसोपचाराशी 22 वर्षापासून जोडलेली आहे. याचं कारण असं की मला पहिल्यापासूनच या क्षेत्राची आवड होती, त्यामुळे मी हा कोर्स केला आणि माझे आता 22 वर्षापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये नैसर्गिक रसाहाराचे स्टॉल्स असतात. एक स्टॉल आहे माझा सहकार नगर, पाटील सरांच्या घराच्या बाजूला आहे, महाराष्ट्र बँकेच्या बाजूला. दुसरा स्टॉल आहे समर्थनगरला, बडोदा बँक आणि SBI बँकेच्या बाजूला. आणि तिसरा स्टॉल आहे सुतगिरणी चौक स्टेडियमजवळ. हे तिन्ही स्टॉल आमचे गेल्या 20 वर्षापासून आम्ही चालवतो. मी, माझे मिस्टर ठोसर, आम्ही दोघे या क्षेत्रामध्येच आहोत. इतर काही आमचे व्यवसाय दुसरा आम्ही पत्करलेला नाही आहे. आणि आता आमचा मुलगा तेजस ठोसर हा सुद्धा या व्यवसायाला ॲड झालेला आहे आम्हाला. त्याबद्दल आपण शेवटच्या टप्प्यात बोलणार आहोत. तर गेल्या 22 वर्षापासून आम्ही अखंडपणे एकही दिवस सुट्टी न घेता, की सण असो, वार असो, कोणताही ऋतू असो, अक्षरशः कोरोना काळात सुद्धा आम्ही रसाहाराची सेवा इतरांना दिलेली आहे. त्याचं कारण असं आहे की रसाहारामुळे खूप फायदे आहेत लोकांना. म्हणजे अनेक आजार आता आपण बघतो की नवीन नवीन आजार येत आहेत आपल्याकडे, की इम्युनिटी पॉवर खूप, म्हणजे हे आजार तसे नवीन नाहीच आहेत, हे आजार खूप जुने आहेत, म्हणजे आधीपासूनच आहेत. ॲक्च्युली कोरोना सुद्धा आपण डेटॉलच्या बाटलीवर कोरोनाचा लेबलमध्ये आपण उल्लेख बघितलेला आहे. तर हा सुद्धा आजार काही नवीन नाही आहे, पण आपल्या शरीराला प्रतिकारशक्ती कमी झालेली आणि इम्युन सिस्टीम खूप कमकुवत झाल्यामुळं आपण ह्या आजाराला बळी पडतो. तर ही इम्युनिटी सिस्टीम वाढवणे, आता आलेले आजार कमी करणे, त्याच्यावर रसोपचाराने आम्ही 22 वर्षापासून खूप छान प्रकारचे फायदे लोकांकडनं अनुभव घेत आहोत. आणि आम्ही ते तिथे सगळ्या प्रकारचे रस देतो की गव्हाच्या रोपांची, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा रस जो आमचा रसराज म्हणला जातो याला, की गव्हाची हिरवी रोपे, त्याचा आम्ही ज्यूस देतो आहोत. परत अजून गुळवेलचा काढा आहे, कारले, कडुनिंब, कोरफड, परत गाजर आणि बीटरूटचा काढा आहे, शतावरीचं सूप आहे. की हे जे आहे हे फार काही म्हणजे अति म्हणजे जुन्या म्हणजे आपल्याला सगळ्या माहितीतल्याच वनस्पती आहेत, पण आपण ते डे टू डे लाईफमध्ये आपण ते नियमितपणे आपण त्याचं जर सेवन केलं तर आपल्याला अनेक प्रकारचे फायदे मिळू शकतात. तर ह्याच्यामध्ये आपण म्हणतो की रसाहार का घ्यावा, की आपण म्हणतो की बाबा हे भाज्या आहे आपण ते आपण खातो नेहमीच्या आहारामध्ये, भोपळा खातो, गाजर खातो, बीट खातो, पण जेव्हा आपण त्याला प्रोसेस करतो की त्याच्यावर आपण काही भाजीला आपण शिजवतो, उकडतो, उकळवतो, भाजतो, तर त्याच्यातले सत्व कमी होत जातात. त्याच्यामुळे आपल्याला हा कच्च्या स्वरूपात घ्यायचा आहे. तर काही जण म्हणतील की मग कच्च्या स्वरूपात आम्ही त्याचे तुकडे करून रोजच्या आहारामध्ये पण घेऊ शकतो, पण तसं नाही. कारण आता काय झालेलं आहे की डायजेशन सिस्टीम खूप कमकुवत झालेलं आहे. 60च्या वरच्या तर सगळ्यांनाच हा डायजेशन सिस्टीमचा म्हणजे पचन संस्था खूप क्षीण झाल्याचा सगळ्यांनाच आपल्याला अनुभव मिळतो. आता वयोमान पण राहिलेलं नाही आहे. 30-35चे लोकंसुद्धा आम्हाला म्हणतात की आम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास आहे. तर रसाहाराने काय होतं की तो लवकर शरीरामध्ये ॲब्सॉर्ब होतो आणि आपल्याला त्याचे सगळे सत्व मिळतात आणि त्यामुळे रसाहार घ्यावा. गाजर बीट हा रस आहे, तर ते बीट आपण चावून चावून खाल्लं पाहिजे, तेवढा आपल्याकडे वेळही नाही आणि तेवढा आपल्याला चावायची सवय राहिलेली नाही. त्याच्यामुळे गाजर आणि बीटाचा रस जर आपण घेतला तर तो आपल्याला पटकन ॲब्सॉर्ब होतो. कारलं कच्चं तर आपण खाऊ शकणार नाही, गव्हाची रोपं तो पण आपण चावू शकणार नाही. तर ह्यामुळे आपण रसाहार ही संकल्पना ठेवलेली आहे. आणि दुसरं असं की रसाहार सकाळीच का घ्यावा? मला बरेच जण म्हणाले की मॅडम तुम्ही संध्याकाळी सुद्धा स्टॉल्स लावा. तर मी म्हटलं नाही, लावायला काय, मला संध्याकाळी उलट सकाळीपेक्षा जास्त उत्पन्न संध्याकाळी मिळेल. कारण बऱ्याच जणांना रसाहार काय आहे आणि रसाहाराचे इथे स्टॉल्स असतात हे सुद्धा माहिती नाही आहे. कारण सकाळी फक्त मॉर्निंग वॉकसाठी जे लोक येतात किंवा ज्यांना आमच्या एरियापुरते जेवढे लोक आहेत संपर्क, तेवढ्याच आम्ही तेवढ्या लोकांपर्यंतच पोहोचू शकतो. त्यामुळे की रसाहार सकाळीच का घेणार, कारण की सकाळी आपल्या जलचिकित्सा आपली सकाळच्या ह्याच्या सांगितलेली आहे. आपलं शरीर हे 5 तत्वांनी बनलेलं आहे हे सगळ्यांनाच माहिती की त्यातलं जलतत्व जे असतं ते शरीरात आपलं ॲक्टिव्ह असतं सकाळच्या वेळेला. त्याच्यामुळे आपण जर सकाळी रस घेतला तर तो आपल्याला लवकर पचतो. दुपारी असतं की अग्नितत्व, मग आपल्याला भूक लागते, त्याच्यानंतर आपण जेवण घेतो, मग ते पृथ्वी तत्व आपण तयार करतो. आणि संध्याकाळच्या वेळेस आपल्या 5 ते 6च्या दरम्यान वायुतत्व जागृत होतं. ते जैन धर्मीय जे बांधव आपले 5 ते 6च्या वेळेस थोडा अल्पोपहार घेतात, तर ते खूप महत्त्वाचं आहे. वायुतत्वाला शमन करणं खूप महत्त्वाचं आहे. तर 5 ते 6च्या वेळामध्ये आपण अल्पोपहार घेतो किंवा आहार घेतो. आणि संध्याकाळी डीप स्लीपमध्ये आपण असतो म्हणजे निर्विचार असतो, तेव्हा आपलं आकाश तत्व जागृत असतं. तर ही पंचतत्वाची जी चिकित्सा आहे त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाची चिकित्सा जलचिकित्सा जी आपण देतोय रसाहार, तर तो सकाळच्या पिरियडमध्ये आपण देतो आणि त्याचे लोकांना अक्षरशः आश्चर्यकारक रिझल्ट झालेले आहेत की माननीय कोंडेकर सर आपल्याकडे 15 वर्षापासून रसाहार घेत आहेत आणि नियमित स्वरूपात त्यांचा रसाहार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जेव्हा ते उपस्थित असतात तेव्हा माझ्या स्टॉलवर येऊन ते रस घेतात असते. पाटील सरांनाही माहिती आहे. स्वामी मॅडम पण बरेचदा आपल्याकडे गव्हाच्या रोपांच्या रसासाठी येऊन गेलेले आहे. भावटांकर सर सुद्धा नवीनच जॉईन झालेले, तर ते सुद्धा समाधानी आहेत त्या बाबतीत. अनेक लोकांनी आपला, आणि मला बरेच चेहरे ओळखीचे वाटतात पण नाव माहिती नाही इथले, पण बरेच लोकांनी हा रसाहार आपल्याकडे येऊन घेतलेला आहे. तर रसाहाराचं महत्त्व तर मी तुम्हाला सांगितलंय. तर आता ज्यूसचं आणि कसा घ्यावा, रसाहार एका घोटात न घेता अगदी शांतपणे बसून 3-4 श्वास घेऊन हळूहळू घोट घोट घ्यावा. कारण रसाहारामध्ये आपल्या तोंडात घोळवून घोळवून, आमच्या निसर्गोपचारामध्ये एक वाक्य आहे की अन्न चावून खावं, अन्न प्यावं आणि पाणी चावून खावं. म्हणजे अन्न प्यावं म्हणजे अन्न इतकं बारीक करावं लाळेमध्ये आपल्या की ते आपल्याला पिता यावं, आणि पाणी अक्षरशः चावून चावून खावं, म्हणजे तोंडात घोळवून घोळवून आपलं कुठलंही लिक्विड आपण घेतलं तर त्याचा आपल्याला जास्त फायदा होतो. इव्हन पाणीसुद्धा हळूहळू प्या असं सांगितलेलं आहे. तर रसाहार हा शांतपणे बसून घोट घोट करत प्या, त्याच्याने आपल्या लाळेद्वारे क्षार, आपले एन्झाईम सिक्रेशन होतात आणि आपल्याला तो रस लवकर पोचतो आणि त्याचे डबल बेनिफिट्स आपल्याला मिळतात. तर रसाहारामध्ये आपल्याला आम्ही जे ज्यूस देतो त्याच्यामध्ये एक आहे की गव्हाच्या रोपांचा रस. गव्हाच्या रोपांचा रस हा अक्षरशः म्हणजे मी म्हणजे प्रेरितच ह्या व्यवसायाला किंवा ह्या सेवेला झाले गव्हाच्या रोपांच्या रसामुळे. कारण गव्हाचे मी जेव्हा PYN म्हणजे नॅचरोपॅथीच्या शिक्षणात होते तेव्हा पृथ्वीतलावरील संजीवनी गव्हाची हिरवी रोपे हे डॉक्टर गालांचं पुस्तक माझ्या हातात पडलं आणि मी ते वाचलं आणि मला त्याच्यामध्ये खूपच मी प्रभावित झाले. ते पुस्तक मी म्हटलं की आपण हे लावून बघूया आपल्या घरी. मग मी 7 कुंड्यांचा तो प्रयोग केला, आमच्या घरामध्ये केला. माझ्या सासऱ्यांना संग्रहणीचा आजार होता, त्यांना त्याच्यामध्ये फरक पडला. माझ्या सासूबाईंना पित्ताचा आजार होता, त्याच्यामध्ये त्यांना फरक पडला. मुलाला, आम्ही सगळ्यांनी कुटुंबाने घेतला. मग शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगितलं, मग त्यांनाही आम्ही तो प्रयोग त्यांच्यावर केला, त्यांनाही अक्षरशः आश्चर्यकारक असे फायदे त्याच्यामधनं मिळत गेले. आणि मग त्याच्यामुळे आम्ही हे व्यावसायिक स्वरूपामध्ये आपण द्यायचं ठरवलं की आपल्याला हेच हे घ्यायचंय की हेच आपल्याला सेवा आपल्याला सगळ्यांपर्यंत पोहोचवायची आहे. तर आम्ही व्यावसायिक स्वरूप देण्यासाठी मग एक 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 रस आम्ही त्याच्यावर अभ्यास करत गेलो, एक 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 रस त्याच्यामध्ये आम्ही ॲड करत गेलो. तर अशामध्ये 10 ते 12 प्रकारचे रस आमच्याकडे आहेत सध्या. तर त्याच्यामधले गव्हाच्या रोपांचा रस हा सगळ्यात रसराज आहे, कारण त्याच्यामध्ये आपल्या मानवी रक्तातील 115 घटक आहेत गव्हाच्या रसामध्ये. आणि क्षार आहे, मॅग्नेशियम आहे, क्लोरोफिल आहे, व्हिटॅमिन बीचं पूर्ण तत्व आहे, आयर्न आहे, कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, पोटॅशियम आहे. अक्षरशः आपल्या रक्तामध्ये जेवढे घटक आपल्याला आवश्यक आहेत तेवढे सगळे गव्हाच्या रसामध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे हा रस जर आपण घेतला तर एक प्रकारचं ग्रीन ब्लड घेतोय आपण, असा त्याचा इफेक्ट आहे. प्रत्येक सिस्टीमला, प्रत्येक म्हणजे शरीराच्या प्रत्येक म्हणजे रक्त तर प्रत्येक शरीरामध्ये धावत आहे आपल्या धमन्यांमध्ये, तर सशक्त रक्त सगळ्या पूर्ण सिस्टीमला पोहोचावं याच्यासाठी गव्हाच्या रोपांचं खूप महत्त्व आहे. आणि याच्यामधला एका माझा अनुभव आहे की अनुभव तसे बरेच आहेत, 10-20 वर्षाच्या काळामध्ये आम्हाला खूप अनुभव आलेले आहेत. त्याच्यामधला आमचा महत्त्वाचा अनुभव सिकल सेल्स नावाचा एक आजार असतो, त्याच्यामुळे रक्त तयार होत नाही बॉडीमध्ये. तर माझ्या मैत्रिणीच्या मुलाला तो आजार होता, तर त्याच्यावर आम्ही त्याला दर 3 महिन्याला एकदा रक्त द्यावं लागायचं. तर त्या आम्ही ते त्याच्यावर तो प्रयोग केला गव्हाच्या रोपांचा, अक्षरशः त्याला आता वर्षाला एकदा रक्त द्यावं लागतं, म्हणजे इतका त्याच्यामध्ये फरक पडला. आणि त्याच्या शरीरामध्ये नवीन रक्त तयार करण्याची पण क्षमता वाढली त्याची. आणि अशा प्रकारे अनेक सिस्टीमचे आहेत, ज्यांना श्वासाचा त्रास आहे, ज्यांना ॲलर्जीचा त्रास आहे, म्हणजे गव्हाच्या रोपांमुळे संधिवाताचा त्रासही बरा होतो, श्वासाचे त्रास बरा होतात, इम्युनिटी पॉवर वाढते. इव्हन त्याच्यामध्ये B12, B6 आणि B17 हा पूर्ण बीचा ग्रुप असल्यामुळे त्याच्याने ऊर्जा वाढते शरीरातली, थकावट येत नाही. परत हातपाय दुखणे, कंबर दुखणे, हे हाडांचे दुखणे आहेत. परत केसांचे आता सगळ्यात मोठे प्रॉब्लेम सगळ्यांचे झालेले आहेत ते केस गळती, तर केस पण त्याच्याने चांगले राहतात, निरोगी राहतात. परत त्वचाचं आरोग्यही त्याच्याने सुधारतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं कॅन्सरच्या पेशंटसाठी B17 हा घटक त्याच्यामध्ये असल्यामुळे कॅन्सरच्या पेशंटची ती वाढ होऊ देत नाही. आणि ॲलर्जी तर आता सगळ्यांना खूप स्किन डिसीज व्हायला लागले. ह्या म्हणजे या मागच्या आमच्या म्हणजे अनुभवानुसार या 2 वर्षामध्ये आमचे स्किन डिसीज खूप वाढलेले आहेत. तर स्किनसाठी तो गव्हाचा रस अत्यंत लाभदायक आम्ही आतापर्यंत अनुभवावरून सिद्ध केलेले आहे. आणि आम्ही तो गव्हाच्या पाल्याचा उरलेला चोथा जो असतो अक्षरशः तो पण बांधायला देतो, म्हणजे किंवा जिथे तुम्हाला जखम झाली आहे, स्किन डिसीज आहे, तिथं तो लावा चोळा. तरुण मुलं केसांना चोळण्यासाठी पण तो चोथा घेऊन चाललेले आहेत आजकाल आमच्याकडनं, की एवढा त्याचा इफेक्टिव्ह आहे. एकदा म्हणजे मधुमेहींना गँग्रीनचा त्रास होता, तर त्यांना ती जखम झाली होती, तर ते अक्षरशः त्यांना ऑपरेशन करायला सांगितलं होतं डॉक्टरांनी. तर आम्ही ते आमच्याकडे गव्हाचा रस घ्यायला आले, बाकीचे इतर रस घेतले, मग आम्ही त्यांना ते चोथा लावायला दिला, बांधायला दिला, तर अक्षरशः त्यांची जखम भरून यायला लागली, खपली धरली होती त्या जखम, इतकं म्हणजे त्याचा प्रभावी आहे गव्हाच्या रोपांच्या रसांचा. आणि आपल्याकडे परंपरा आहे की आपण म्हणजे ते काय थोडंसं दुर्लक्ष केलं होतं, आपण नवरात्रामध्ये जे आपण जे 9 दिवस कुंड्या लावतो, तर त्याचा असं आहे की त्याचं म्हणजे ती 9 दिवस जेव्हा देवी युद्ध खेळते आणि जेव्हा युद्ध खेळून ती थकलेली असते, दमलेली असते, तेव्हा आपण ते 9 दिवसाचे रोपं 10व्या दिवशी तिला देतो, नेऊन देतो तिला, आपण तेव्हा अर्पण करतो आणि बाकीचे रोपं फेकून देतो. तर त्याचे खूप बेनिफिट आहेत. म्हणजे त्याचं हेच आहे की बाबा तुमची शक्ती वापस यावी, तुमची एनर्जी वापस यावी, तुमची गेलेले पूर्ण ऊर्जा वापस यावी, याच्यासाठी आपण गव्हाच्या रोपांचा रस त्याच्यामध्ये देऊ शकतो. आणि खूप अनुभव आहेत आमचे. तर अजून दुसरा रस आहे आमच्याकडे गुळवेलचा, तो हा सेकंड नंबरला येतो गुळवेल काढा. तर गुळवेलचा काढा आम्ही ओल्या गुळवेलीचा काढा देतो, त्याला उकळून 1.5 तास 2 तास त्याला उकळवल्या जातं आणि दुसऱ्या दिवशी परत तो गुळ गरम करून आम्ही देतो. तर मधुमेहींना त्याचा खूप सगळ्यात जास्त लाभ झालेला आहे की गुळवेलचा सत्व जे देतो आपण ते. आणि कफ, पित्त, वात हे तिन्ही दोषांसाठी गुळवेल उपयोगी आहे.
नाशक आहे, तिला अमृता म्हटलेलं आहे. की आज जर आपण एखादा आजार आपल्याला आहे, एखादी शारीरिक तक्रार आहे आणि तो आपण नोट केलं आणि आपण जर 40 दिवस गुळवेल घेतला तर आपल्याला त्याच्यामध्ये बराचसा फरक जाणवलेला असतो आणि आश्चर्यकारक असेल तो फरक थोडा नाही, बराच फरक पडतो. गुळवेलनी वजन पण झपाट्याने, म्हणजे ज्यांना वजन वाढलेलं आहे, अशी चरबी वाढलेली आहे, ती चरबीसुद्धा कमी होते त्याच्याने. आणि कफ, पित्त, वात हे तिन्ही दोष गुळवेलनी बॅलन्स केले जातात. आणि WBCची संख्या संतुलित राहते. म्हणजे फायटोसेल्स जे असते आपल्या शरीरामध्ये ते फायटोसेल्स वाढवले जातात, त्याच्यामुळे इम्युन सिस्टीम पण बळकट होते आपली. म्हणजे हे छोटे छोटे आजारांना मी म्हणत नाही. आता माझ्या स्टॉलवर जे लोक येतात तर त्यांना म्हणजे जवळपास कोरोनामध्ये सुद्धा माझ्या स्टॉलवर जे लोक येणार आहेत त्यांना कोरोना झालेला नाही आणि ज्यांना झाला ते 3 दिवसामध्ये वापस आलेले इथे. इतकं छान त्यांना आहे आणि त्यांना आता साईड इफेक्ट काहीच नाही आहे त्या, म्हणजे बऱ्याच लोकांना कोरोनाचे त्या इंजेक्शन्सचे, रेमडेसिवीरचे किंवा आपल्या साध्या वॅक्सिनेशनचे सुद्धा साईड इफेक्ट आजकाल लोकांना बघायला मिळतात. पण माझ्या स्टॉलवरच्या लोकांना अजिबात निरोगी आहेत. त्यांचे गुळवेलच्या काढ्यामुळे त्यांचं शुगर लेवल पण चांगली आहे, कारण गुळवेलचा काढा झपाट्याने रक्तातली शुगर कंट्रोल करत असतो. तर अनेक असा गुळवेल कफासाठी खूप चांगला आहे, ॲलर्जीसाठी चांगला आहे गुळवेलचा काढा. तर अशा अनेक याच्यावर गुळवेल अमृताच नाव आहे, त्याच्यामुळे तुम्ही कुठलाही आजार घ्या, तो लिहा आणि 40 दिवसानंतर त्याचं बघा की गुळवेलने तुम्हाला त्याचे बरेच फायदे झालेले आहेत. आणि आम्ही जे देतो ते पावडर अथवा कुठलेही सत्वायचा ज्यूस नाही आहेत, आम्ही देतो ते ओल्या गुळवेलीचा आहे, त्याच्यामुळे त्याचा जास्त फायदा आहे. गव्हाच्या रोपांचा सुद्धा आम्ही ताजा रस देतो, समोरासमोर काढून देतो, म्हणजे विदिन 5 मिनिटाच्या आत तुम्हाला तो रस पोटामध्ये गेल्यामुळे तुम्हाला त्याचे खूप बेनिफिट मिळतात. म्हणजे असं काही नाही की तुम्ही 1-1.5 तासानंतर तयार केल्यानंतर तो ज्यूस घेताय असं नाही. त्याच्यामुळे एक सगळ्यात मोठं बेनिफिट हेच आहे आमचं की आम्ही ताजा रस देतो, त्याच्यामुळे लोकांना जास्त फायदे आहेत. आणि गुळव्याच्या काढ्याने सुद्धा खूप चांगले असते होतात. तिसरा रस आहे आमचा आवळ्याचा. आवळा हा सगळ्यांनाच माहिती आहे. तर आवळ्याच्या रसामध्ये सी विटॅमिन आहे, के विटॅमिन आहे, पोटॅशियम आहे, कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे. त्याच्यामुळे आवळा हा बहुगुणी रस आहे. आवळ्याला सुद्धा याच्यामध्ये अमृतफळ म्हणून आयुर्वेदामध्ये सांगितलं गेलेलं आहे. तर आवळ्याचा सगळ्यात मोठा बेनिफिट आहे त्याच्यामध्ये सी विटॅमिन असल्यामुळे तो बद्धकोष्ठता कमी करतो, म्हणजे डायजेशन सिस्टीमसाठी आवळा सगळ्यात बेस्ट आहे. आणि आपण असं म्हणतो की पोटावर सगळं डिपेंड आहे आपल्या, आपलं पोट नीट असलं की 80% आजार आपले दूर होतात आणि होतच नाहीत. म्हणजे जे तुम्हाला पचनाची शक्ती वाढते त्याच्यामुळं आपण जे खाल्लं ते पचवू शकतो आणि जे ॲब्सॉर्ब केलं ते आपल्याला जीवनसत्व मिळू शकतात, मग आजारी पडण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे आवळ्याच्या रसाने आपली डायजेशन सिस्टीम एकदम बळकट होते. हाडांसाठी आवळा खूप चांगला आहे की हाडं बळकट होतात त्यांनी. अँटी एजिंग प्रॉपर्टीज आवळ्यामध्ये खूप आहेत, त्याच्यामुळे आपलं आपलं वय वाढू देत नाही, म्हणजे चेहऱ्यावर सुरकुत्या येऊ देत नाही, केस चांगले ठेवतं, त्वचा चांगली ठेवतं, आपल्यामध्ये उत्साह टिकून राहतो आवळ्यामुळे. आणि मधुमेहाच्या लोकांना आवळा खूप महत्त्वाचा आहे आणि आवळ्यामुळे कफ पण कमी होतो, म्हणजे कफ होत नाही. कफ झाल्यावर आवळा आपण नाही देत लोकांना, कारण त्याने सी व्हिटॅमिन असल्यामुळं, आंबट असल्यामुळं तो कफ वाढला जातो. त्यामुळं कफ होऊ नये आणि इम्युनिटी पॉवर चांगली राहावी याच्यासाठी आपण आवळ्याचा रस इतरांना देतो. आणि चौथा रस आहे आमचा महत्त्वाचा गाजर आणि बीटरूटचा. गाजर, बीट आणि आवळा, ABC असं त्याचं कॉम्बिनेशनच आहे. तर हा रस खूप चांगला आहे. म्हणजे आजकाल सगळ्यांची बद्धकोष्ठता, डायजेशन सिस्टीम वीक झाल्यामुळं ना आजकाल पचनाचे हे वाढल्यामुळं आपण ॲब्सॉर्बच शरीरात रक्तच तयार होत नाही आहे बऱ्याच जणांचा आणि ऊर्जा राहत नाही आहे, डलनेस खूप वाढलेला आहे. त्यामुळे आम्ही गाजर बीटाचा आणि आवळ्याचा रसाचा प्रयोग त्यांना देतो. ज्यांचा ॲनिमिक कंडिशन आहे, ज्यांना रक्त तयार होत नाही, ज्यांचे शरीर काळवंडलं आहे, मेलॅनिन तत्व जास्त झालेलं आहे, ज्यांना डोळ्यांचे प्रॉब्लेम आहेत, ज्यांना कॅन्सरच्या रुग्णांना सुद्धा गाजर बीटाच्या रसाने खूप, म्हणजे जर 14 ते 20 दिवस तुम्ही जर कॅन्सरचा हा रस घेतला तर तुमच्या कॅन्सरच्या पेशीसुद्धा कमी होतात. आणि व्हिटॅमिन के आहे गाजर बीटामध्ये. व्हिटॅमिन के काय करतं की आपल्या शरीराच्या अंतर्गत जखमा ज्या असतात त्या सगळ्या भरून काढल्या जातात व्हिटॅमिन केमुळं. त्यामुळं गाजर खूप महत्त्वाचा आहे. मेंदूसाठी गाजर खूप महत्त्वाचा आहे. पूर्वी ते एक डिटेक्टिव्हची सिरियल यायची, ते सारखं गाजर खायचं, त्याच्यात ते दाखवलं जायचं की तुम्ही जेवढं गाजर खाल, जेवढं चावाल गाजर, तेवढं तुम्हाला मेंदूला तुमच्या चालना मिळेल, तुमची स्मरणशक्ती वाढेल. आणि जे आता अल्झायमर वगैरे जे आजार आता 60च्या नंतर येत आहेत, त्याचे आता लसीकरण पण निघाले बरेच आहे की विसरभोळेपणा वाढतो वगैरे. आणि आता 60च्या पुढेच नाही, आता तरुणांना पण विसरभोळेपणा वाढलेला आहे या टेक्निकल ह्याच्यामुळे. तर आवळा आपला हे गाजर बीट, आवळा आणि बीटरूट हे तिन्ही रस आम्ही एकत्र देतो आणि ताबडतोब समोरासमोर काढून देतो, म्हणजे एकही मिनिट वाया जात नाही आणि बिना पाण्याचा रस असतो आमचा. आमच्याकडे मशिनरी ज्युसर्स आहेत, तर त्या ज्युसरमधनं आम्ही गाजराचा रस, बीटाचा रस बिना पाण्याचा काढून देतो. त्याची टेस्टही खूप चांगली असती, लहान मुलांना सुद्धा खूप आवडतो रस आणि तो पिल्यानंतर तर एकदम फ्रेश वाटतं सगळ्यांना. आणि बीटामुळे काय होतं की आपले जुना साचलेला आतड्यातला मळ जो असतो तो पूर्ण बाहेर काढला जातो, त्यामुळं आतडे स्वच्छ होतात आणि त्वचेमधला तजेला वाढतो बीटाने आणि रक्त वाढतं, ब्लड सर्क्युलेशन वाढतं. डोळ्यांसाठी, केसांसाठी, त्वचेसाठी, पोटासाठी, हातापायाची जळजळ ज्यांना होती त्यांना गाजर बीटाचा रस खूप लाभदायक आहे. कारण काय होतं, ब्लड सर्क्युलेशन पायाकडनं डोक्याकडे असतं आपलं आणि पायामध्ये जर हे ब्लॉकेजेस असते आपला, तर समजा आपलं जास्त व्यायाम नसतो, कुणाचं काही नसतं, तर ते ब्लॉकेजेस पूर्ण हे होऊन जातात, मोकळे होतात आणि आपले ब्लड सर्क्युलेशन जातं. त्याच्यामुळं हातपाय दुखणं वगैरे सुद्धा गाजर बीटाच्या रसाने कमी होतं. आणि याच्यातला पुढचा रस आहे आपला कारल्याचा. कडू कारलं, कारलं कडू नको बाई वाढू असं आपल्याकडे एक म्हण आहे. पण कारलं जेवढं कडू तेवढं पोटासाठी तुम्हाला गोड आहे.
कारण कारलं जर आपण सेवन केलं नियमित सेवनाने आश्चर्यकारक रिझल्ट आम्ही अक्षरशः बघितलेले की कारल्याच्या रसामुळे याचं लिव्हरचे फंक्शन्स अक्षरशः चांगले होतात. की इथं म्हणजे सांगायला हरकत नाही की पण बरेच लोक ड्रिंकर्स आहेत. आता आजकाल लोक शक्यतो ड्रिंक करतात, तर त्यांचा अल्कोहोल खूप वाढलेला असतो शरीरामध्ये. तर ते म्हणतात की मॅडम, आम्ही असं असं ड्रिंक करतो, आम्ही सोडू शकत नाही, पण आम्हाला त्याच्यावर काहीतरी हे. तर कारल्याचा रस, कडुलिंबाचा रस आणि ॲलोवेराचा रस हे तिन्ही मिक्स जर रस आम्ही त्यांना दिला तर त्यांना बराच फरक पडलेला आहे त्याच्यामध्ये, की त्यांना जे त्रास होता लिव्हरचा वगैरे तो सगळं पूर्ण त्यांचं कमी झालेलं आहे. अक्षरशः हे रिपोर्टद्वारे त्यांनी प्रूव्ह केलेलं आहे की आमचे रिपोर्ट्स आधी होते आधी लिव्हरचे आणि आता असे आलेले चांगले, आमचं सिस्टीम चांगलं झालेलं आहे. फॅटी लिव्हर ज्यांना आहे त्यांना पण कारलं आणि कडुलिंब आणि कोरफड हे तिन्ही रस देतो आणि एक गव्हाच्या रोपांचा रस. गव्हाच्या रोपांचा रस प्रत्येक पॅकेजसोबत आम्ही देतोच, कारण गव्हाच्या रोपांमुळं 80% पूर्ण आजार कमी होतात आणि 20% राहिलेले हे बाकीच्या ह्याच्यामुळे कमी होतात. की मधुमेही लोकांना सुद्धा आम्ही कारलं, कडुलिंब आणि गुळवेल हे तिन्हीचं एक मिश्रण देतो आणि एक गव्हाचा रोपांचा रस घ्यायला सांगतो, की त्याच्याने त्यांची रक्तातली साखर तर नियंत्रणात राहतेच, परंतु मग बाकीचे आजार मधुमेहामुळे हातपायाची जळजळ होणे, अंग दुखणे, डायजेशनचे प्रॉब्लेम, केस गळणे, उष्णता वाढणे, स्किन रफ होणे किंवा कोरडी पडणे, हे सगळं त्याच्यानी कमी होतं. तर हे अशा प्रकारचे रस आहेत. आणि चौथा आहे आपला पुढचा रस आहे याचा कडुलिंबाचा. कडुलिंबाचा रस हा अतिशय म्हणजे बहुगुणी आहे कडुलिंब. कडुलिंबाचं सेवन रोज जर आपण रोज नियमित, मी देत नाही कडुलिंब, ज्यांना डायबिटीज आहे आणि ज्यांना गरज आहे किंवा स्किन डिसीज आहे, ज्यांच्या शरीरामध्ये उष्णता वाढलेली आहे, हाडामध्ये उष्णता वाढलेली आहे किंवा त्यांच्या डोळ्यांचा प्रॉब्लेम आहे, अशांनाच आपण कडुलिंब देतो. सगळ्यांना कडुलिंब देत नाही, कारण कडुलिंब जास्त घेतल्याने, जास्त प्रॉपर्टीज घेतल्याने त्याच्याने अशक्तपणा वाढतो असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. तर कडुलिंबाचा रस आम्ही एक अर्धा ग्लास किंवा घोटभरच आम्ही देतो, इतर याच्यामध्ये मिश्रण. आणि ज्यांना गरज आहे त्यांना एक 8 दिवस, 15 दिवस, महिनाभर आम्ही देतो, त्यांनी काही साईड इफेक्ट होत नाही त्याचा एवढा. कडुलिंबाने रक्तातली साखर नियंत्रणात येते, म्हणजे रक्तामधली साखर पूर्ण कमी करतो तो, हाडातली उष्णता कमी करतो. म्हणून आपण चैत्र महिन्यामध्ये जेव्हा पाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची पानं खातो, कोवळी पानं खातो, तर त्याचं हेच आहे की त्याच्यानी उष्णता आपल्या हाडामध्ये ऑलरेडी शरीरामध्ये उष्णता असणार आहे आणि पुढे येणारा ऋतूही उष्णच आहे. मग ऑलरेडी आपल्या हाडातली उष्णता काढणं, रक्तात आणणं आणि रक्तावर मधनं ती जाणं, ह्याच्यामध्ये आपल्याला कडुलिंबाचा सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे. आणि कडुलिंबाचा अँटी एजिंग प्रॉपर्टी आहे, कडुलिंबामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी आहे, अँटी बॅक्टेरियल आहे, अँटी फंगल आहे. तर हे सगळ्या ह्याच्यामध्ये जखमांवर आपण कडुलिंबाचा रस देऊ शकतो. परत अजून ज्यांना डायबिटीज आहे त्यांना तर महत्त्वाचं आहेच आहे. तर तरुण पोरं पण आजकाल मुरूम पुटकळ्या खूप येत आहेत त्यांना, तर त्याच्यामध्ये पण आपण स्किनसाठी कडुलिंबाचा रस त्याच्यामध्ये देतो, थोडा थोडा घोटघोट आपण देतो सगळ्यांना. परत पुढचा रस आहे आपला शतावरीचं सूप आहे आपल्याकडे.
तर शतावरी ही म्हणजे त्याच्या नावातच त्याचं आहे की शत, शत म्हणजे 100 वर्ष. आपल्या ऋषीमुनीपूर्वी सगळ्यांनी 100 वर्ष जगत होते, पहिले जास्त जगत होते, त्यांच्यापेक्षा जीवनमान जास्त होतं. तर ते हेच कंद मुळं वगैरे खाऊन जगायचे. ते काय तेव्हा आहार आपला कच्चा आहार म्हणजे जास्त असायचा, शिजवलेला आहार नसायचा त्या वेळामध्ये. तर त्याचं नाव ऋषीमुनींनी शतावरी ठेवलेलं आहे. म्हणजे ही जर वनस्पती तुम्ही रोज सेवन केली तर तुमचं आयुष्य 100च्या अधिक होईल. आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे की कॅल्शियम आहे, हाडांसाठी खूप महत्त्वाचं जे आहे. हाडं बळकट असणं खूप महत्त्वाचं आहे. आजकाल हाडांचे प्रॉब्लेम्स खूप वाढलेले आहेत, जास्त वाढलेले आहेत. की आपण थोडं लागलं, पडलं, धडपडलं, कुठे हाडाला लागलं की लगेच फ्रॅक्चर, लगेच त्याच्यामध्ये रॉड टाकणार, लगेच खिळे मारणार. म्हणजे पूर्वी असं नसायचं. पूर्वीच्या लोकांचे हाडं बळकट होते, पण आता तरुण पिढी किंवा मिडल आमच्या वयातल्या लोकांचे हाडं अक्षरशः कमकुवत झालेली आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते शतावरी हाडांसाठी. आणि शतावरी उत्साहवर्धक आहे. शतावरी ही मेंदूसाठी खूप लाभदायक आहे. मेंदूचे म्हणजे आजार जे आहेत, तिंबेरी येणे, फिट्स येणे, चक्कर येणे, डिस्टर्ब मेंटॅलिटी. आजकाल तरुणांची खूप मेंटॅलिटी डिस्टर्ब आहे, कारण ते सतत ते टेक्निकल याच्या इन्स्ट्रुमेंटच्या प्रभावाखाली असतात. मोबाईल आहे, TV आहे, कम्प्युटर आहे. काही लोकांना पर्यायी नसतो, त्यात हे नाही. पण शतावरी त्याच्यामुळे काय होतं की मेंटॅलिटी खूप डिस्टर्ब आहे, चिडचिड वाढलेली असते, पटकन हे होतात, ॲग्रेसिव्ह रिॲक्ट होतात. तर त्यांच्यासाठी शतावरी खूप लाभदायक. आम्ही आता तरुणांना जास्तीत जास्त शतावरी द्यायचा प्रयत्न करतोय आणि त्याचे अनुभव पण आम्हाला खूप चांगले येत आहेत की म्हणतात की नाही मॅडम, आम्हाला खूप बरं वाटलं, नाही आम्हाला शांत वाटलं, आमचा उत्साह वाढला, आम्हाला जास्त म्हणजे असं भूक नाही लागली, पोटात शांत वाटलं. तर शतावरीचे हे बहुगुण आहे. आणि शतावरीचं मेन हे आहे की महिलांसाठी खूप चांगली आहे शतावरी. शतावरी महिलांना अगदी म्हणजे हार्मोनल चेंजेस त्यांचे व्यवस्थित बॅलन्स करते. परत अजून हाडांचं तर तक्रारी म्हणजे उष्णता महिलांमध्ये जास्त असते, तर महिलांसाठी उष्णतेसाठी पण शतावरीचं चांगलं आहे. PCODचे प्रॉब्लेम असतात, गर्भाशयाची सूजचे प्रॉब्लेम असतात, मेनोपॉजचे प्रॉब्लेम्स असतात, ह्या सगळ्यामध्ये शतावरी खूप लाभदायक आहे. तर त्याचा पुढचा रस आहे आमचा कोरफडचा. कोरफड आता ॲलोवेरा आपण म्हणून ज्याला ओळखतो सर, की कोरफड आधी कुणाला माहिती नव्हती, इतकी बांधानी कोरफड असायची पण त्याच्याकडे कोणी लक्ष देत नव्हतं. पण आता हे नवीन कंपन्या आल्या, त्याच्यामध्ये कॉस्मेटिक्समध्ये कोरफडीचं सगळ्यात जास्त अँटी एजिंग प्रॉपर्टी आहे. परत कॉस्मेटिक्समध्ये आपण त्याला जास्त यूज करत होतो, म्हणून कोरफडीचं महत्त्व खूप वाढलं आणि घराघरापर्यंत कोरफड पोहोचल्या गेली. कोरफड ही जखमेसाठी खूप चांगली असते, की कुठलीही जखम असू, शरीरावरचे सुरकुत्या असू, भाजलं, जळलं, पोळलं, आणि इंटरनल आपल्याला बाहेरच्या जखमा दिसतात पण इंटरनल जखमा आपल्याला दिसत नाही. इंटरनल पण खूप जखमा असतात, इंटेस्टाईनमध्ये असतात, काही नसतात, तर त्या जखमा सुद्धा कोरफडने भरून येतात. आणि कोरफडला आयुर्वेदामध्ये कुमारी म्हटलेलं आहे. का? कारण की महिलांसाठी ही खूप चांगली आहे की केसांचे लांब केस होतात ह्याच्यामध्ये, परत अजून गर्भाशयाचे आजार कोरफडीने दूर होतात. मेन सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी हार्मोनल बॅलन्स होतं, जे महिलांमध्ये पण आहे आणि पुरुषांमध्ये पण हार्मोन्स होतात. ते हे सगळे हार्मोनल बॅलन्स कोरफड करते. आणि कोरफडचा लिव्हरसाठी सगळ्यात महत्त्वाचा उपयोग आहे.
की लिव्हरसाठी, लिव्हरचा म्हणजे हेच म्हणलेलं आहे त्याला की लिव्हरसाठीच लिव्हर टॉनिक म्हणलेलं आहे. आपण एक ह्याच्यामध्ये कुमारी आसव वगैरे घ्यायचं आपल्याला, तर ते लिव्हरसाठी आपल्याला खूप महत्त्वाचं आहे आणि महिलांसाठी हे दोन्ही उपयोग आहे. मधुमेहींना सुद्धा मी कोरफड देते, कारण मधुमेही लोकांमध्ये उष्णता खूप वाढलेली असते, सतत ते उष्णतेच्या प्रभावाखाली असतात. त्यांना हातपाय दुखणं, पोटात गरम येणं, हातापायाला गोळे येणं, हातापायाची जळजळ होणं, सतत डोकेदुखी, डोके जडपणा असणं, तर ह्या सगळ्यामध्ये आपण कोरफड देतो त्याच्यामध्ये. की असे वेगवेगळ्या प्रकारचे आहे रस आपल्याकडे आणि त्याचा आपण उपयोग करतो. मिक्स ज्युसेस पण मी देते, म्हणजे माझा जेवढा अभ्यास आहे की बद्धकोष्ठतेसाठी काही मिक्स ज्युसेस आहेत, परत अजून ॲसिडिटीसाठी, म्हणजे नुसतंच रस देणं तुम्ही मागितला तो असं मी शक्यतो करत नाही, कारण माझा ह्याच्यावर 22 वर्षापासूनचा अनुभव आहे. मी त्याचा म्हणजे पहिले पेशंट आमच्याकडे आला किंवा रस घेणारा आमच्याकडे आले की आधी त्यांना विचारते की तुम्हाला काय तक्रार आहे तुमची, त्या तक्रारीनुसार त्यांना आपण पॅकेज देतो. मग त्यांना काही दिवस हा रस घ्या, काही दिवस हा रस घ्या, असं म्हणून आपण त्यांच्यावर ट्रीटमेंट करतो. त्याच्यामुळे त्यांना फायदा जास्त प्रमाणात होतो, म्हणजे त्याचा अभ्यास असल्यामुळे त्याला जास्त फायदा दिला जातो. तर असे बरेच बरेच आपल्याकडे ज्युसेस आहेत आणि त्याच्यामध्ये आपण त्याच्यावर उपचार करतो, आम्ही यशस्वी आहोत त्याच्यामध्ये. आणि कोंडेकर सरांनी मला आज इथे बोलवलं त्यासाठीच की ते जास्तीत जास्त लाभ त्यांनी घेतलेला आहे ज्यूसचा. आणि माझ्या स्टॉलवर जे येणारे लोक आहेत ते लिमिटेड वर्ग मला आत्तापर्यंत मिळालेला आहे, कारण की सकाळी जे सूर्यवंशी आहे, सॉरी सांगते फक्त नावाने, त्यांच्याविषयी नाही सांगत मी, पण सूर्यवंशी म्हणजे सूर्य उगवल्यानंतर उठणारे किंवा मग घराच्या बाहेर न पडणारे 8-9च्या नंतर, तर अशा लोकांना माझ्या रसाचं माहीतच नाही, कारण ते मला ओळखणार नाही, माझ्या कार्याबद्दल त्यांना काही माहिती असणार नाही. आणि असा लिमिटेड वर्ग जे फक्त सकाळच्या वेळेस येतात, ज्यूस घेतात किंवा जे त्या रोडवरनं जातात अशांनाच मी माहिती आहे किंवा मला ते ओळखतात किंवा माझ्या कार्याला ओळखतात. तर माझा मुलगा एक दिवस स्टॉलवर आला आणि तिथल्या लोकांचे त्यांनी म्हणजे महत्त्व ऐकलं त्यांनी की काय फायदे आहेत लोकांचे, त्यांनी स्वतः बाईट्स घेतले, त्यांचे व्हिडिओ बाईट्स घेतले आणि तो खूप इम्प्रेस झाला. तो म्हणला, आई मग आपण हे लिमिटेड का ठेवलेलं इथं? म्हणलं, अरे बाळा, आपण जास्त स्टॉल्स वाढू शकत नाही, कारण हा लिमिटेड आपण मॅनपॉवर कमी असतो आणि सगळ्यांनाच ह्या ज्यूसची माहिती असेल असं नाही. जरी आपण स्टॉल लावले, संभाजीनगरमध्ये आपण 5-6 स्टॉल लावले तर त्या स्टॉलमध्ये जो उभा राहणारा माणूस आहे तर त्याला हे सगळं माहिती पाहिजे, त्याचा अभ्यास पाहिजे आणि त्यानुसार त्यांनी उपचार केले पाहिजे आणि लोकांनाही फायदा झाला पाहिजे. नुसतं बिझनेस करण्याकरता आपल्याला याच्यामध्ये जायचं नाहीये. तर मग तो म्हणला, आपण असं करूया की आपण होम डिलिव्हरी देऊया. हां, म्हणला ही कन्सेप्ट छान आहे. त्याच्यामुळं मग आम्ही होम डिलिव्हरीचं Juice At Home नावाचं ॲप आता तयार केलं त्यांनी. तो आता सॉफ्टवेअर म्हणजे डेव्हलपर आहे आणि त्या कंपनीमध्ये सध्या ते इलेक्ट्रिक रिलेट कंपनी आहे त्यांची, त्याच्यामध्ये तो सर्व्हिसला आहे.
तर त्यांनी ते ॲप आपलं Juice At Home नावाचं ॲप तयार केलेलं आहे. त्या ॲपमध्ये आपल्याला सगळी माहिती मिळेल की ज्यूस कोणते कोणते आहेत, त्याचे फायदे काय आहेत, परत अजून आजार कुठले कुठले आहेत, कोणते आजार कसे होतात, त्या आजारांनी कोणत्या आजारावर कोणता रस घ्यावा, हे सगळं त्या ॲपमध्ये तुम्हाला कळेल. आणि त्या ॲपवरनं तुम्ही जर ऑर्डर आम्हाला केली तर आम्ही तुम्हाला घरपोच डिलिव्हरी पण देऊ शकतो त्या ज्यूसची. तर अशा पद्धतीनं आहे. ते ॲप आमचं आजपर्यंत तयार व्हायला हवं होतं, पण काही टेक्निकल अडचणीमुळे ते होऊ शकलं नाही. तर वेबसाईट आमची तयार आहे. तर त्याबद्दलचं मार्गदर्शन आमचे जे टेक्निकल टीम आहेत, एक्सपर्ट आलेले, तर ते 2 मिनिटं बोलू शकतील का इथं?
हा, बोलतो.
हां, म्हणजे ते तुम्हाला ॲपबद्दल पण माहिती मिळेल आणि कसं तुम्हाला ते हँडलिंग करायचं ते वेबचं पण कळेल, वेब पेज पण कळेल. तर
त्यांच्या प्रॉडक्टबद्दल बोललं तर आमचे कोंडेकर साहेबांनी उभं केलं तर सगळ्यांच्या लक्षात येईल की हे गुणकारी आहे म्हणून.
हो, गोंडेकर सर अगदी.
तर त्याच्या वयाकडे पाहिलं तर ते खरंच गुणकारी.